काय करते हा सांग ना काय.
रोज आपल्या घरी कोणी नाही येत. आ- आ- तू तरी काढूनच देते रोज रोज. तुला काढून द्यायला मजा येते.
कोण पाहिजे तुला आपल्या घरी? हं? कोण पाहिजे सांग ना. हं? कोण पाहिजे?
जे आलं त्याला आराम द्यायचं.
कशाला राहून द्यायचं? हा,
कोण काय यार तू करती? माझ्या फ्रेंड आहेत ना ते.
कोण फ्रेंड आहेत तुझे? कोण आहेत तुझे फ्रेंड? हा हा,
रोज तुला नाही विसरायला आवडतंय.
कशाला?
विसरती तू आता विसरायला लागली आहे. कोण असं?
काय
कोण विसरायला लागली आहे तू?
काय विसरले मी? तूच तर त्यांच्यासोबत आधी भांडणं खेळत होता. हं? तूच वेदिकाला मारलं. हं? म्हणून मी त्यांना म्हणलं तुम्ही घरी जा.
रोज कोणी आला काढून देती. जे सांगितलं मोठ्यांचं ते काम नाही करीत, नाही तर छोट्यांचं जास्त काम करते तू.
मोठं कोण आहे? कोण आहे मोठं? कोणाचं काम करते मी? हं? कोण आहे मोठं? मी आहे का तू?
पप्पा.
पप्पा. मग मी पप्पाचं काम नाही करत? नाही?
हम्म, कोणाचं नाही.
मग कोणाचं करते? छोट्यांचं कोणाचं करते? कोण आहे छोटं? हा, मग तू तसं कोण म्हणला?
कोणी नाही.
हं? काय म्हणला तसं? अरे हा
मम्मी रोज
हा काय सांग ना.
माझ्या माझ्या फ्रेंडला माझ्या फ्रेंडला काढून नको देऊ.
बरं.
काढायला मजा येते तुला?
हं?
काढायला मजा येते तुला?
कोणाला? कोणाला काढायला? हं?
माझ्या फ्रेंडला
मी कुठं काढलं तुझ्या फ्रेंडला?
काढून दिले तू.
कशामुळे दिलं तू त्यांना?
तू कोणाचा आहे तुला?
काय? हां काय?
तुला तुला माझ्या फ्रेंडला काढायला आवडत असते.
हं. मग काय आवडायला पाहिजे?
तू तू येऊन दे ना त्यांना.
हं?
कोण रोज आहे येऊन देत नाही, नुसतं काढी ती.
आता येऊन दे ना. Okay okay.